तर नाही. पण उद्या सत्ता पालट झाली, उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू नये म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले. आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली. कशासाठी गेले? कशासाठी गेले? कुठली चौकशी? कुठली चौकशी? विजेची सोसायटी कोणाची होती? त्याचं चेअरमन कोण होतं? वीज कंपन्याला कितीला बुडवलं? यांचं सत्तेमध्ये येणं जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे. बुडवण्याचा कारभार आहे. ग्राहकाकडून पैसे घेतले, वीज वापरले ग्राहकाने म्हणून पैसे गोळा केले, ते सगळे खाल्ले आणि शासनाला भरले नाही. इन्क्वायरी येणार म्हणून शिवसेनेत गेले. शिवसेनेबद्दल प्रेम होतं म्हणून नाही, ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची सत्ता गेली, पुन्हा बाहेर आले, पुन्हा बीजेपी मध्ये, आणि आता बीजेपीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे जाऊन राहिले. म्हणून बाळासाहेब थोरातांना इशारा देतोय, सावध राहा, नाहीतर तुमच्या.